नमस्कार. आज या ठिकाणी 14 तारीख, वार रविवार. आज आई तुळजाभवानीची या ठिकाणी निद्राकाळ या ठिकाणी चालू होणार आहे. आई भवानी ही मंचकावरती जाऊन, मंचक याचा अर्थ पलंगावरती जाऊन आई भवानी आजपासून निद्रा ही घेणार आहे. ही निद्रा मात्र नवरात्रा पूर्वीची या ठिकाणची निद्रा आहे. आई भवानी 9 दिवस असं म्हणतात की महिषासुरासोबत युद्ध खेळते आणि मग युद्ध खेळण्याच्या अगोदर आई भवानी या ठिकाणी निद्रा या ठिकाणी घेत असते. आणि म्हणून ही जी निद्रा आहे ही आईसाठी फार महत्वाची आहे. कारण पूर्वीच्या काळी क्षत्रिय जो समाज असायचा, युद्धाला जाण्यापूर्वी या ठिकाणी थोडीशी विश्रांती या ठिकाणी घ्यायचा. त्या पद्धतीने आई तुळजाभवानी सुद्धा महिषासुराचा वध करण्याच्या अगोदर या ठिकाणी या पलंगावरती निद्रा या ठिकाणी घेत असते. मग अशा पूर्वी आई भवानी आज या ठिकाणी निद्रा या अवस्थेमध्ये जात असताना आज हा जो काही देवीचा चांदीचा असणारा जो पलंग आहे, हा चांदीचा पलंग आज या ठिकाणी याच्यावरच्या ज्या गाद्या आहेत, जुन्या गाद्या, या गाद्या काढल्या जातात आणि या गाद्याचं पुनर्निर्माण या ठिकाणी विणून परत एकदा या ठिकाणी गादी निर्माण केली जाते. सोबतच जो पलंग आहे देवीचा चांदीचा पलंग, हा चांदीचा पलंगाचे जे सेवेकरी आहेत पलंगे यांच्या मार्फत या चांदीच्या पलंगाची स्वच्छता, त्या ठिकाणच्या गाभाऱ्याची स्वच्छता या त्यांच्या मार्फत केली जाते. सोबतच सर्व काही झाल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी ती गादी नव्याने तयार केलेली गादी आणून त्या गादीवरती या ठिकाणी संध्याकाळी आज आई भवानीची या ठिकाणी निद्रा या ठिकाणी संपन्न होते. तर असा आजचं हे महत्वाचा आजचा दिवस आहे. जय भवानी, जय शिवराय.